नमस्कार. इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील चांदोबाचे घर ही छान छान कविता, हे छान छान बडबड गीत आज आपण घेणार आहोत. लहान मुलांना सर्वात जवळचा मामा जर कोण असेल तर तो चांदो मामा आहे. कोण आहे? चांदो मामा. चांदो मामाची वेगवेगळी गाणी तुम्ही म्हणता, म्हणता का रे? चांदो मामा चांदो मामा भोगलास का, पुढं काय, लिमोनीच्या झाडामागे लपलास का. तर ह्याच चांदोबाचं एक छान गाणं आपल्याला आज या ठिकाणी घ्यायचं आहे. रात्री स्वप्नात आली एक परी, रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबान घोर ढगात बांधलं, चांदोबाने घोर ढगात बांधलं, चांदणी तोरण दारात टांगलं, चांदणी तोरण दारात टांगलं. रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, चांदोबाचा रथ आकाशात पळतो. ए तुमचा रथ माझ्या अंगात येऊ देऊ नका. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, पांढरा ससोबा आकाशात धावतो, पांढरा ससोबा आकाशात धावतो. रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबाच्या दारी चांदण्याची बाग, चांदोबाच्या दारी चांदण्याची बाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग. रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ. आवाज येत नाही. म्हणे चल जाऊ, म्हणे चल जाऊ. रात्री स्वप्नात आली एक, रात्री स्वप्नात आली एक, म्हणे चल जाऊ. मज्जा आली ना? उद्या चला दुसरं छान छान गाणं घेऊया आपण. चला, thank you.